नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. Vinayak Narvekar vlog. आज आपण वाढदिवस साजरा करणार आहोत चंपूचा. चंपू हात वर करतोय. चौथं वर्ष पूर्ण झालेलं आहे त्याला. प्रमुख पाहुणे थोड्या वेळाने येतीलच. चला मग आपण तयारी करू.
हा, हे कॅमेराकडे बघायचा.
स्कूल फ्रेंड अर्णवचा अद्वैत अद्वैत आलेला आहे घरी बड्डेला.
आमचा कॅमेराकडे बघ.
बघा बघा दोघांच्या हातात बघा काय. अजून सुरुवात झालेली आहे. लालबागचा राजाचा विजय असो. स्पायडरमॅन, स्पायडरमॅनचा केक आणलेला आहे आणि सर्व स्पायडरमॅनचाच आहे. आणि हा आहे वादळ. अजून काहीच तयारी नाही झाली याची, आमचीच तयारी झालेली आहे. अजून पण जिमजॅम खातोय कधी न भेटलेल्यासारखा.
ए, कस्तुरी आठ उचल.
अरे नको.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
दोन्ही सगळं द्या. का काय झालं?
अर्णवच्या दोन ताई आलेल्या आहेत. दुपारपासून तयारी केली आहे त्यांनी ही सर्व याची.
ते थांब, आम्हाला नको दाखवू, मी मेकअप करते मग दाखव.
वादळची खेळणी रात्री झोपताना हेच घेत होतो. आणि झेंडा वंदनचं त्याला त्याच्या मामाने दिले दोन दिवसापूर्वी भाऊबीजेच्या वेळी. आणि हा ह्याचा स्पायडरमॅन आणि हा आमचा सोनीचा स्पीकर वूफर. हे बघा, ही बघा कशी मस्ती चालली आहे, कशी मस्ती चालली आहे बघा.
डायरेक्ट ए, त्याचे आयब्रो उभे राहिले.
स्वतः बघा कशी कशी मस्ती करतोय बघा. म्हणून आम्ही याला वादळ म्हणतो.
ए, त्याचा कपडा कुठे आहे? ए ए
एवढी मस्ती करतो तो वादळासारखी.
अबे पूस.
वादळ वादळ वादळच करत असतो नुसता. चला तर मग आपण तयारी झाल्यावरती भेटू.
ते टाक खाली. राहिलं तरी आता
बाबूचे फ्रेंड आलेले आहेत.
माझ्याकडे double zero one
ह्या महासाहेब मजा करताय.
two eight
हा रेडी.
two zero one eight.
देवा एवढा.
ने म्हणा म्हणा.
तू बघ किती शांत बसले, तुम्ही मस्ती करता, किती छान बसले बघ. आमच्या डी आहे.
वळणी चालू आहे.
हा, एका शाळेत आहे, डिव्हिजन वेगळं आहे.
एका शाळेतले. इकडे बघ सोनू.
D division D division D division D division.
आमचा तर इकडे इकडे तर समोर बघणारच नाही फोटोकडे.
धर, हा कर. या या पुढे या.
पोटभर साखर खा. हा.
चटका लागला.
कशी आहे तू?
अरे बापरे.
काय बॅकबोर्ड?
व्हाईट बोर्ड आहे, व्हाईट बोर्ड.
माझ्याकडे पण आहे.
कुठे ठेवलं?
तिथे बघ.
दोघांकडे पण आहे.
थांब, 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 हा हा थांब थांब, देऊया देऊया.
बॅकबोर्ड माझ्याकडे एवढे मोठा बॅकबोर्ड आहे.
काय बोलतोय खरंच की नाव दिलंय त्याने.
हातात धर.
कधी पण तिथे कपाटात.
अरे थांब
इधर आ.
थांब, हे घे ना कैची. आलं ना?
टिंग टिंग टिटिंग टिटिंग टिंग टिंग टिटिंग टिंग टिटिंग टिटिंग टिंग टिंग.
अरे वरती बघ. तू बोल.
आज तुझा दिवस आहे का?
घरी आहे.
काय करतोय?
तो मॅच बघतो.
बरी आजी आली इकडे.
मॅच कोणाची बघणार?
काय नाही, मॅच नाही, टीव्ही व्हिडिओ बघतोय कोणाचे तरी.
हे घे, हे घे. हे आणू का आतमध्ये?
हा सगळे त्याच्या पायाला काहीतरी.
ए
तीन फ्रेंड.
ए ते उचल, हे उचल, पडेल बिडेल प्लास्टिकचं उचल.
हा ते उचल. हा हा चला आता तिथे उभे राहा.
रा बाबू, उभा राहा खांद्यात हात टाकून.
खांद्यावर हात टाकून राहा.
छोटा कुठला आहे बघ.
एकच.
इकडे बघा.
हसा हसा जोरात.
बघा एकत्र.
नाही ओळखलं मला.
वाव, तीन फ्रेंड स्कूल मधले,
हो ना.
तो आमचा
दक्ष,
तिकडे बघ
बघणारच नाही,
अद्वित,
तिकडे.
बघणारच नाही आमचा, इकडे तिकडे करेल.
अर्णव.
आमचं पण ते ना, आता तर इथे म्हणून ते
तो बघ
नीट
काढतोय
तिकडे बघ, तिकडे बघ,
करेल.
तिकडे.
काका व्हिडिओ काढतात.
हे मम्मा, तो वाला हे खायचा.
थांब जरा, आधीच खायचं कुठे?
मजा वाटते.
थांबा एक मिनिट.
आतमध्ये या, आतमध्ये या.
हे बघ ना रे. ओय
इकडे बघ समोर बघ.
तयारी झाली आहे.
या या.
अरे अर्णव, इथे बघ ना.
इथे
हस तरी जरा.
हस जरा. हा थांबा.
बस. ते थांब, हे नाही दिलं.
जाते जाते. फॅन बंद कर ना दक्ष, फॅन बंद.
नीट कापा.
काप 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 काप, दोघांनी मिळून काप.
काप काप काप.
तू पण दे, तू पण जा, तू पण जा.
जा जा उभे
तू या साईडला, या साईडला.
कापा, सर्वांनी कापा.
ए राहू दे एवढे तरी. ये ये ये.
जा
ए ते उभी राहा ना.
बॉईज कापा. ओके.
ये, तिला पण दे.
Happy birthday to you.
Happy birthday dear Arnav, happy birthday to you.
bus bus.
वा वा वा.
थांब.
Birthday. बाबा, त्यांना बोलवा ना घरात.
बस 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 बस.
घरात बोलवा ना.
आमचा दात किडले.
<laughs> चॉकलेट खायला पाहिजे.
लई चॉकलेट खातो काय?
पाय पाय दिलं.
हे धर, काका छोटस गिफ्ट ठेव.
अरे बापरे, नको.
नाही बोलतो बर्थडे नाही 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 बाबू नाही.
नाही, नको. अहो, नको.
काकाने गिफ्ट दिली, चॉकलेट खातो.
थांब, कट करून दे सगळ्यांना.
थांबे आता परत मम्मा. एवढा आम्ही फुल तयारी केली, एवढा थांबलोय का याच्यासाठी? हा, इकडे इकडे खाताय.
हे फुगा बाबू फुटेल, साईडला ठेव घालून.
बर्थडे आताच झाला आमचा,
नको नको.
आता वेफर आणि केक खाताय, टाइमपास करताय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट कृपाकडे दाखव, कारण की कृपाने सर्वात भारी फोटो काढला त्याचा.
तूच काढ.
आताच बर्थडे झाला, दहा मिनिटं पण नाही होत, तोपर्यंत गिफ्ट फोडायला सुरुवात. बघा
खूप सारे गिफ्ट आलेत आमच्याकडे एवढे.
फोटो आहे तो.
पटापट. ए वरती बघ बाबू,
बघ मी किती कष्ट घेतलेले कष्ट हे करतो.
बाबू
थांब,
कृपा वर बघ.
बुक आहे, बुक ड्रॉइंग.
ह्याच्यात कलर कर. हा, हे हे दक्ष दीदीकडनं आणि हे कृपा दीदीकडनं.
बघा काय सर्व बोलून घेऊन गेले सर्वजण. गेले ते बरंच आहे, पण मजाच वेगळी असते.
हे कोणाकडनं?
बघा वाव,
हे काय आहे?
हे बॅक साईडला युके. हे कोणाकडनं होतं?
हा दुसरा चालला केक.
हे गौरी वाट.
हे माझ्याकडनं बाबू.
गौरी वहिनीकडनं. हे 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 घे. थांब, हे आपण काढू.
हे बघू.
थांब थांब, हे थांब.
ए, आता नको खोलू कृपा, नको खोलू, त्या सगळ्याची वाट लावेल तो.
करते. सेफ सेफ. ते ना हे निघेल आणि ते हरवेल.
हा हा, म्हणून जेव्हा ग- कोण
बाबू, हे घे.
हा, हे तुझ्या अद्वैत कडनं आहे.
हे बघ, हे पण.
ते नाही करायचं नाही.
तो पटकन खोललं कर.
आताच आपला वाढदिवसाचा कार्यक्रम संपला, गिफ्ट पण फोडून झाले. भरपूर जण आले, सर्वांचं आलेल्याचं अभिनंदन, धन्यवाद.
थांब, त्याला लावते, त्याला लाव, त्याला कर.
सर्व काही काय राहिलं असेल, कोण यायचं बाकी राहिलं असेल, सर्वांसाठी धन्यवाद. चला ही व्हिडिओ इथेच थांबवतो.
आम्हाला दाखव ना.
व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
असं वर कर.
पुढील व्हिडिओ पर्यंत श्री स्वामी समर्थ.
सबस्क्राईब करा.
अर्णव कुठे गेलेला आहे तो बघा, अजून गिफ्ट बरोबरच खेळतोय. चला.